नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जी की शिपाई पदासाठी आली होती त्याची परीक्षा संपलेली आहे आणि सर्वजण वाट बघत आहेत ती म्हणजे निकालाची. निकालासंदर्भात आपण कालच एक व्हिडिओ तयार केला होता आणि तो चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे. त्यामध्ये आपण पाहिलं की निकाल कधीपर्यंत लागू शकतो, विभागाशी काय बोलणं झालेलं आहे ते त्याचीही रेकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवली आणि निकाल कशा पद्धतीने जाहीर होऊ शकतो किंवा त्याची अपडेट तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकते त्याचीही संपूर्ण माहिती आपण कालच्याच व्हिडिओमध्ये बघितली. पण त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की मला 170 मार्क्स आहेत, माझं सिलेक्शन होईल का? काही जण म्हणतात मला 165 मार्क्स आहेत. काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केले की 186 मार्क्स आहेत आणि त्या कमेंट्सला भरपूर रिप्लायसुद्धा आलेले आहेत. आता ज्यांनी कमेंट्स केली ते त्यांचे मार्क्स सांगतात आणि त्यांना रिप्लाय देणारे म्हणतात की तुम्ही मार्क्स कुठे पाहिले. तर याचबाबत माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अगदी संपूर्ण मोफतरित्या आपण मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. त्याच्या ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्या ज्या काही मागील प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्यामधील प्रश्नांचा सराव सध्या आपण सुरू केलेला आहे आणि ज्या इतर नोट्स वगैरे राहतील त्याही तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्ट इथे पाहायला मिळणार आहे. म्हणूनच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तलाठीचा जो काही ग्रुप आहे त्याला जॉईन करून ठेवू शकता. जर तुमचं आगामी काळात तलाठी टार्गेट असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ग्रुपचा फायदा होऊ शकतो. 1700 जागेंची अपडेट आली होती आणि त्याची कार्यवाही सुद्धा सुरू आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल. तुम्ही जर तलाठीची किंवा MPSC जरी तयारी करत असले तरी त्यासाठी देखील स्पेशल ग्रुप तयार केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही तो जॉईन करू शकता. आता पहा, सर्वात प्रथम जर आपण कमेंट पाहिल्या तर पहिली कमेंट होती ती म्हणजे 160 आले सर होईल का? आणि या कमेंटला रिप्लाय आहे जवळपास 33. आता हे कोणते उमेदवार आहेत ज्यांनी रिप्लाय दिले? ते असे उमेदवार आहेत की ज्यांना माहिती नाही रिझल्ट लागला की नाही. इथे उमेदवारांनी मार्क सांगितले आणि हे जे विद्यार्थी आहेत ज्यांना कल्पना नाही त्यांनी या विद्यार्थ्याला प्रश्न विचारलेला आहे की निकाल लागला का, तुम्ही मार्क्स कसे पाहिले, तुम्ही निकाल कुठे चेक केला, आन्सर की आली का, जो काही अंतिम रिझल्ट आहे तो लागला का? तर अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनी याला केलेले आहेत. आता हा कमेंट करणारा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रितेश मनोहर असं या व्यक्तीचं नाव आहे. पण अजून काय झालेलं आहे, निकाल मात्र लागलेला नाही. वेबसाईट मी चेक केली, वेबसाईटवर कुठलीही अपडेट अजून नाही. आणि त्यानंतर विभागाला सुद्धा आपण कालच कॉल केला आणि विभागाने सांगितलं की अजून तरी निकालाची काही अपडेट नाही. जशी काही अपडेट प्राप्त होईल ती तुम्हाला SMSद्वारे, ईमेलद्वारे आणि त्यासोबतच वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला हॉल तिकीट आलं, ज्या पद्धतीने तुमचे जे काही परीक्षेचं वेळापत्रक आलं, त्याच पद्धतीने जाहिरात आली आणि तशाच पद्धतीने तुम्हाला निकालाची सुद्धा माहिती मिळून जाईल. ती तुमच्या ईमेलद्वारे किंवा मेसेजद्वारे किंवा जी वेबसाईट आहे त्यांची IGRची अधिकृत वेबसाईट आहे त्यावर सुद्धा ती पब्लिश करतील, तरच निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. इथे जे काही विद्यार्थी कमेंट्स करतात त्यांचा उद्देश फक्त एवढाच असतो की इतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संभ्रमात पाडायचं आणि त्यासोबतच कसे जास्तीत जास्त लाईक आणि रिप्लाय आम्हाला मिळतील ते जे आहे त्याची आस त्यांना इथे मात्र दिसते. काही आणखी विद्यार्थी आहेत 170 त्यांनी कमेंट केलेले आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की ते म्हणतात हॉल तिकीटच आलं नाही. काही विद्यार्थी असे आहेत 186 आणि चान्स, इथं तुम्ही पाहू शकता स्पर्धा परीक्षा जवळपास जे काही इतर व्हिडिओ आपण तयार केले त्यामध्ये सुद्धा यांनी मार्क्स टाकले. इव्हन परीक्षा झाल्याबरोबरच यांनी यांचे मार्क्स डिक्लेअर केलेले आहेत. त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की वारंवार अनेक व्हिडिओमध्ये म्हणजे मल्टिपल व्हिडिओमध्ये यांची कमेंट्स असते आणि कमेंट सारखे सारखे सेमच असते. तुम्हाला कुठे 186, 180, कुठे 182 मार्क हे पब्लिश करताना दिसतात, पण अजून कुठलीही अँसर की आलेली नाही. काही विद्यार्थी अँसर कीचं विचारतात, तर तुमच्या माहितीसाठी IBPS जी कंपनी आहे ती अँसर की देत नाही, ती सरळ मेरिट लिस्ट लावणार आहे आणि मेरिट लिस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या ग्रुपवर. ग्रुपमध्ये जर तुम्ही नसाल तरीही तुम्ही IGRची जी काही वेबसाईट आहे गुगलवर जा, IGR search करा, अधिकृत वेबसाईटवर जा आणि तिथे तुम्हाला भरतीमध्ये शिपाई भरती संदर्भात जे काही हॉल तिकीट होतं त्यांचं किंवा नवीन जाहिरात होती ती माहिती मिळणार आहे आणि त्यासोबतच जेव्हा ते निकाल प्रसिद्ध करतील त्याची देखील PDF तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळून जाईल. आणखी जर आपण कमेंट्स पाहिल्या तर PWD successful ही कमेंट तर वारंवार म्हणजे जवळपास 10वी वेळ आहे, 10 टाइम्स जी आहे ही कमेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. जवळपास सर्वच व्हिडिओवर आणि इतर व्हिडिओमध्ये सुद्धा PWD 165 successful pass असा मॅचेस हा व्यक्ती करताना आपल्याला दिसतो. तर या संभ्रमात तुम्ही पडू नका, निकाल अजून लागलेला नाही. निकालाची अपडेट या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारच आहे. त्यासोबतच तुम्ही वेबसाईटला जाऊन सुद्धा निकालाची माहिती मिळवू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर आपला ग्रुप आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पाहण्यात तुमचा वेळ जात असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ पाहायची मला आवश्यकता नाही, मला सरळ PDF किंवा अपडेट्स पाहिजे, तर तुम्ही ग्रुपला जॉईन होऊन जा. त्या ठिकाणी तुमचा वेळ वाया न जाता सरळ ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला प्राप्त होत असतात. यावर तुम्हाला काय वाटतं? नक्कीच रिझल्ट जो आहे तो आपल्याला 15 ते 20 दिवसात पाहायला मिळू शकतो. जर तो मिळाला नाही तर आपल्याला विभागाचा पाठपुरावा करावा लागेल, पण आशा आहे की येत्या 15 दिवसात आपला निकाल जो आहे तो लागून जाईल. इलेक्शन जे आहे तेही समोर जाण्याची शक्यता आहे, अजून तरी समोर गेले नाही पण समोर जाण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी आणखी महत्त्वाचा पॉईंट काय की आपला कट ऑफ कितीवर लागू शकतो. बरेच विद्यार्थी विचारतात की कट ऑफ जो आहे तो 190 प्लस, कोणी म्हणते 180 प्लस जाईल का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर इतर ज्या काही अदर डिपार्टमेंट आहेत त्यांच्या जर रिझल्ट आले, म्हणजे अदर डिपार्टमेंटचे जर रिझल्ट आले आणि लवकरात लवकर जर त्यांना नियुक्त्या मिळाल्या, जसं की आपण पाहिलं जलसंपदा विभाग जो होता त्याचे वेटिंग क्लिअर होत आहेत आणि तिथे उमेदवारांना जलसंपदा विभागामध्ये निवड मिळत आहे. आता तिथे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक झालं, कालवा निरीक्षक झालं इत्यादी पदं आहेत, म्हणजे गट ब चे आणि गट क चे त्यामध्ये पदं आहेत. तर गट ड च्या पदावर कोणी का जॉईन होईल? म्हणूनच जर इतर विभागाने लवकरात लवकर निकाल लावले, त्या विद्यार्थ्यांना जर त्या ठिकाणी जॉईनिंग मिळाली तर नक्कीच आपला जो कट ऑफ आहे तो कमी जाऊ शकतो. कारण की जर गट क किंवा गट ब अशा पद्धतीच्या पोस्ट जर एखाद्या उमेदवाराला मिळत असेल तर नक्कीच तो त्यांना प्रेफरन्स देईल, ना की गट ड साठी. म्हणूनच इतर विभागाचे जर निकाल आले तर तेही आपल्याला बेनिफिशियलच राहतील. लवकरात लवकर आपला निकाल यायला हवा, कारण की आपला निकाल जो आहे तो अगोदर मेरिट लिस्ट येणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे तेही त्याच्यानंतर एखाद्या महिन्याचा कालावधी होऊ शकते. म्हणून पहिले मेरिट लिस्ट येणं गरजेचे आहे. जशी मेरिट लिस्ट येईल तसं साधारणतः 15 दिवस किंवा एका महिन्याच्या जवळपास आपलं DV होण्याची शक्यता आहे. म्हणूनच निवडणुकीच्या अगोदर आपला निकाल यायला पाहिजे येत्या 15 दिवसात.
तुम्हाला काय वाटतं, निकाल कधीपर्यंत यायला पाहिजे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षित मार्क्स किती तुम्हाला येऊ शकतात, कारण की किती आले हे तर तुम्हाला माहीत नाही. बरेच विद्यार्थी सांगतात 190 मला पडतील, पण 170 160वर विद्यार्थी अटकून जातात. त्याचं रिझन असं आहे की आपल्याला ॲट the exam time असं वाटतं की आपण प्रश्न बरोबर सोडवला, मात्र घरी आल्याच्या नंतर आपण चेक करतो तर आपल्याला समजतं की हा प्रश्न चुकीचा आहे किंवा आपण जे सॉल्व्ह केलेलं आहे ते मात्र इथे चुकलेलं आहे. म्हणूनच बरेच विद्यार्थी कॉन्फिडंट असतात की आमचे 90 प्रश्न बरोबर येतील, त्यापैकी 4-5 प्रश्नांची चुका इथे होऊ शकतात. म्हणून निकाल जो आहे तो आल्याच्या नंतरच आपल्याला समजेल. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे मार्क्स असतील आणि त्याच मार्क्सहून जो काही फायनल कट ऑफ आहे तो ठरू शकेल. सध्या कट ऑफबाबत आपण काहीही वक्तव्य करू शकत नाही. जो काही अंदाज आहे तो यापूर्वीच व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो आणि इतर परीक्षांचा जर निकाल आला तर त्याचा परिणाम आपल्या भरतीवर होईल की नाही हेही तुम्ही सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जी की शिपाई पदासाठी आली होती त्याची परीक्षा संपलेली आहे आणि सर्वजण वाट बघत आहेत ती म्हणजे निकालाची. निकालासंदर्भात आपण कालच एक व्हिडिओ तयार केला होता आणि तो चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे. त्यामध्ये आपण पाहिलं की निकाल कधीपर्यंत लागू शकतो, विभागाशी काय बोलणं झालेलं आहे ते त्याचीही रेकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवली आणि निकाल कशा पद्धतीने जाहीर होऊ शकतो किंवा त्याची अपडेट तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकते त्याचीही संपूर्ण माहिती आपण कालच्याच व्हिडिओमध्ये बघितली. पण त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की मला 170 मार्क्स आहेत, माझं सिलेक्शन होईल का? काही जण म्हणतात मला 165 मार्क्स आहेत. काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केले की 186 मार्क्स आहेत आणि त्या कमेंटला भरपूर रिप्लायसुद्धा आलेले आहेत. आता ज्यांनी कमेंट केली ते त्यांचे मार्क्स सांगतात आणि त्यांना रिप्लाय देणारे म्हणतात की तुम्ही मार्क्स कुठे पाहिले. तर याचबाबत माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अगदी संपूर्ण मोफतरित्या आपण मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. त्याच्या ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्या ज्या काही मागील प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्यामधील प्रश्नांचा सराव सध्या आपण सुरू केलेले आहेत आणि ज्या इतर नोट्स वगैरे राहतील त्याही तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्ट इथे पाहायला मिळणार आहे. म्हणूनच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तलाठीचा जो काही ग्रुप आहे त्याला जॉईन करून ठेवू शकता. जर तुमचं आगामी काळात तलाठी टार्गेट असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ग्रुपचा फायदा होऊ शकतो. 1700 जागेंची अपडेट आली होती आणि त्याची कार्यवाही सुद्धा सुरू आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल. तुम्ही जर तलाठीची किंवा MPSC तयारी करत असले तरी त्यासाठी देखील स्पेशल ग्रुप तयार केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही तो जॉईन करू शकता. आता पहा, सर्वात प्रथम जर आपण कमेंट पाहिल्या तर पहिली कमेंट होती ती म्हणजे 160 आले सर होईल का? आणि या कमेंटला रिप्लाय आहे जवळपास 33. आता हे कोणते उमेदवार आहेत ज्यांनी रिप्लाय दिले? ते असे उमेदवार आहेत की ज्यांना माहिती नाही रिझल्ट लागला की नाही. इथे उमेदवारांनी मार्क सांगितले आणि हे जे विद्यार्थी आहेत ज्यांना कल्पना नाही त्यांनी या विद्यार्थ्याला प्रश्न विचारलेला आहे की निकाल लागला का, तुम्ही मार्क्स कसे पाहिले, तुम्ही निकाल कुठे चेक केला, आन्सर की आली का, जो काही अंतिम रिझल्ट आहे तो लागला का? तर अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनी याला केलेले आहेत. आता हा कमेंट करणारा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रितेश मनोहर असं या व्यक्तीचं नाव आहे. पण अजून काय झालेलं आहे, निकाल मात्र लागलेला नाही. वेबसाईट मी चेक केली, वेबसाईटवर कुठलीही अपडेट अजून नाही. आणि त्यानंतर विभागाला सुद्धा आपण कालच कॉल केला आणि विभागाने सांगितलं की अजून तरी निकालाची काही अपडेट नाही. जशी काही अपडेट प्राप्त होईल ती तुम्हाला SMSद्वारे, ईमेलद्वारे आणि त्यासोबतच वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला हॉल तिकीट आलं, ज्या पद्धतीने तुमचे जे काही परीक्षेचं वेळापत्रक आलं, त्याच पद्धतीने जाहिरात आली आणि तशाच पद्धतीने तुम्हाला निकालाची सुद्धा माहिती मिळून जाईल. ती तुमच्या ईमेलद्वारे किंवा मेसेजद्वारे किंवा जी वेबसाईट आहे त्यांची IGRची अधिकृत वेबसाईट आहे त्यावर सुद्धा ती पब्लिश करतील, तरच निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. इथे जे काही विद्यार्थी कमेंट्स करतात त्यांचा उद्देश फक्त एवढाच असतो की इतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संभ्रमात पाडायचं आणि त्यासोबतच कसे जास्तीत जास्त लाईक आणि रिप्लाय आम्हाला मिळतील ते जे आहे त्याची आस त्यांना इथे मात्र दिसते. काही आणखी विद्यार्थी आहेत 170 त्यांनी कमेंट केलेले आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की ते म्हणतात हॉल तिकीटच आलं नाही. काही विद्यार्थी असे आहेत 186 आणि चान्स, इथं तुम्ही पाहू शकता स्पर्धा परीक्षा जवळपास जे काही इतर व्हिडिओ आपण तयार केले त्यामध्ये सुद्धा यांनी मार्क्स टाकले. इव्हन परीक्षा झाल्याबरोबरच यांनी यांचे मार्क्स डिक्लेअर केलेले आहेत. त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की वारंवार अनेक व्हिडिओमध्ये म्हणजे मल्टिपल व्हिडिओमध्ये यांची कमेंट्स असते आणि कमेंट सारखे सारखे सेमच असते. तुम्हाला कुठे 186, 180, कुठे 182 मार्क हे पब्लिश करताना दिसतात, पण अजून कुठलीही अँसर की आलेली नाही. काही विद्यार्थी अँसर कीचं विचारतात, तर तुमच्या माहितीसाठी IBPS जी कंपनी आहे ती अँसर की देत नाही, ती सरळ मेरिट लिस्ट लावणार आहे आणि मेरिट लिस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या ग्रुपवर. ग्रुपमध्ये जर तुम्ही नसाल तरीही तुम्ही IGRची जी काही वेबसाईट आहे गुगलवर जा, IGR search करा, अधिकृत वेबसाईटवर जा आणि तिथे तुम्हाला भरतीमध्ये शिपाई भरती संदर्भात जे काही हॉल तिकीट होतं त्यांचं किंवा नवीन जाहिरात होती ती माहिती मिळणार आहे आणि त्यासोबतच जेव्हा ते निकाल प्रसिद्ध करतील त्याची देखील PDF तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळून जाईल. आणखी जर आपण कमेंट्स पाहिल्या तर PWD successful ही कमेंट तर वारंवार म्हणजे जवळपास 10वी वेळ आहे, 10 टाइम्स जी आहे ही कमेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली जवळपास सर्वच व्हिडिओवर आणि इतर व्हिडिओमध्ये सुद्धा PWD 165 successful pass असा मॅचेस हा व्यक्ती करताना आपल्याला दिसतो. तर या संभ्रमात तुम्ही पडू नका, निकाल अजून लागलेला नाही. निकालाची अपडेट या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारच आहे. त्यासोबतच तुम्ही वेबसाईटला जाऊन सुद्धा निकालाची माहिती मिळवू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर आपला ग्रुप आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पाहण्यात तुमचा वेळ जात असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ पाहायची मला आवश्यकता नाही, मला सरळ PDF किंवा अपडेट्स पाहिजे, तर तुम्ही ग्रुपला जॉईन होऊन जा. त्या ठिकाणी तुमचा वेळ वाया न जाता सरळ ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला प्राप्त होत असतात. यावर तुम्हाला काय वाटतं? नक्कीच रिझल्ट जो आहे तो आपल्याला 15 ते 20 दिवसात पाहायला मिळू शकतो. जर तो मिळाला नाही तर आपल्याला विभागाचा पाठपुरावा करावा लागेल, पण आशा आहे की येत्या 15 दिवसात आपला निकाल जो आहे तो लागून जाईल. इलेक्शन जे आहे तेही समोर जाण्याची शक्यता आहे, अजून तरी समोर गेले नाही पण समोर जाण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी आणखी महत्त्वाचा पॉईंट काय की आपला कट ऑफ कितीवर लागू शकतो. बरेच विद्यार्थी विचारतात की कट ऑफ जो आहे तो 190 प्लस, कोणी म्हणते 180 प्लस जाईल का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर इतर ज्या काही अदर डिपार्टमेंट आहेत त्यांच्या जर रिझल्ट आले, म्हणजे अदर डिपार्टमेंटचे जर रिझल्ट आले आणि लवकरात लवकर जर त्यांना नियुक्त्या मिळाल्या, जसं की आपण पाहिलं जलसंपदा विभाग जो होता त्याचे वेटिंग क्लिअर होत आहेत आणि तिथे उमेदवारांना जलसंपदा विभागामध्ये निवड मिळत आहे. आता तिथे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक झालं, कालवा निरीक्षक झालं इत्यादी पदं आहेत, म्हणजे गट ब चे आणि गट क चे त्यामध्ये पदं आहेत. तर गट ड च्या पदावर कोणी का जॉईन होईल? म्हणूनच जर इतर विभागाने लवकरात लवकर निकाल लावले, त्या विद्यार्थ्यांना जर त्या ठिकाणी जॉईनिंग मिळाली तर नक्कीच आपला जो कट ऑफ आहे तो कमी जाऊ शकतो. कारण की जर गट क किंवा गट ब अशा पद्धतीच्या पोस्ट जर एखाद्या उमेदवाराला मिळत असेल तर नक्कीच तो त्यांना प्रेफरन्स देईल, ना की गट ड साठी. म्हणूनच इतर विभागाचे जर निकाल आले तर तेही आपल्याला बेनिफिशियलच राहतील. लवकरात लवकर आपला निकाल यायला हवा, कारण की आपला निकाल जो आहे तो अगोदर मेरिट लिस्ट येणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे तेही त्याच्यानंतर एखाद्या महिन्याचा कालावधी होऊ शकते. म्हणून पहिले मेरिट लिस्ट येणं गरजेचे आहे. जशी मेरिट लिस्ट येईल तसं साधारणतः 15 दिवस किंवा एका महिन्याच्या जवळपास आपलं DV होण्याची शक्यता आहे. म्हणूनच निवडणुकीच्या अगोदर आपला निकाल यायला पाहिजे येत्या 15 दिवसात. तुम्हाला काय वाटतं, निकाल कधीपर्यंत यायला पाहिजे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षित मार्क्स किती तुम्हाला येऊ शकतात, कारण की किती आले हे तर तुम्हाला माहीत नाही. बरेच विद्यार्थी सांगतात 190 मला पडतील, पण 170 160 वर विद्यार्थी अटकून जातात. त्याचं रिझन असं आहे की आपल्याला ॲट the exam time असं वाटतं की आपण प्रश्न बरोबर सोडवला, मात्र घरी आल्याच्या नंतर आपण चेक करतो तर आपल्याला समजतं की हा प्रश्न चुकीचा आहे किंवा आपण जे सॉल्व्ह केलेलं आहे ते मात्र इथे चुकलेलं आहे. म्हणूनच बरेच विद्यार्थी कॉन्फिडंट असतात की आमचे 90 प्रश्न बरोबर येतील, त्यापैकी 4-5 प्रश्नांची चुका इथे होऊ शकतात. म्हणून निकाल जो आहे तो आल्याच्या नंतरच आपल्याला समजेल. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे मार्क्स असतील आणि त्याच मार्क्सहून जो काही फायनल कट ऑफ आहे तो ठरू शकेल. सध्या कट ऑफबाबत आपण काहीही वक्तव्य करू शकत नाही. जो काही अंदाज आहे तो यापूर्वीच व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो आणि इतर परीक्षांचा जर निकाल आला तर त्याचा परिणाम आपल्या भरतीवर होईल की नाही हेही तुम्ही सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.